नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या फक्त बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेत फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, दिनांक बावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे दिनांक बावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीची पाव एक पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे बावीस ऑक्टोबर पासून कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमचा कापूस लिलावासाठी नेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.